रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नमस्कार राज्यभरामध्ये शासकीय निमशासकीय आणि खाजगी आस्थापना यामध्ये काम करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे कामाच्या ठिकाणी जास्तीचा वेळ व्यतीत वे होत असताना ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी महिलांना सुरक्षितता मिळालीच पाहिजे यासाठी कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध निवारण अधिनियमन दोन हजार तेरा हा कायदा अस्तित्वात आहे याला पॉश कायदा म्हणून सुद्धा ओळखला जाते खरं तर पॉश कायद्याच्या अंतर्गत महिलांना चांगल्या पद्धतीची सुरक्षितता मिळावी या अनुषंगाने या कायद्याची अंमलबजावणी केली जाते पण ज्यावेळेस मी राज्यभर दौरा करते त्यावेळेस माझ्या लक्षात येत आहे की आपण कामाच्या ठिकाणी आहोत आणि आपल्यासाठी कायदा आहे पण हा कायदा फक्त कागदावरतीच आहे आणि म्हणून कागदोपत्री असलेल्या या कायद्याची अंमलबजावणी ही प्रभावीपणे होत नाही खर तर या कायद्याच्या अनुषंगाने कोणत्याही महिलेला जर तक्रार करायची असेल तर ती आय सी कमिटीकडे तक्रार करू शकते एका विहित कालावधीमध्ये आय सी कमिटीची तक्रार ही निकालात काढता आली पाहिजे याच्यासाठी सुद्धा नियमावली आहे थोडक्यात कामाच्या ठिकाणी असलेल्या सगळ्या महिलांना सुरक्षितता देण्यासाठी हा कठोर असा कायदा आहे पण प्रत्यक्षात महिलांनाच या कायद्याची माहिती नसते दुसरी गोष्ट कागदोपत्री ज्यांची नावं आहेत किंवा आय सी कमिटी आहे त्यांना ही अंमलबजावणी कशी करावी किंवा आपल्याकडे आलेली तक्रार निकालात कशी काढावी किती कालावधीत काढावी याची फारशी माहिती नाही एकंदरच एक याची जनजागृती फार कमी प्रमाणात आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने फायर ऑडिट होतं ज्या पद्धतीने आर्थिक परिस्थिती जाणून घेण्यासाठी ऑडिट केलं जातं त्याच पद्धतीने राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही राज्य शासनाला मागणी केलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी आय सी कमिटी आहे त्या आय सी कमिटींचं ऑडिट हे झालं पाहिजे आणि हे ऑडिट करत असताना प्रत्यक्षात कागदावरती असलेली कमिटी ही कार्यरत आहे का आणि त्यांच्याकडे आलेल्या तक्रारी त्या निकालात काढतात का अशी मागणी ही राज्य शासनाला केलेली आहे एकंदरीत महाराष्ट्र राज्य हे महिला धोरण आणणारं महिलांना सुरक्षितता देणारं त्याचबरोबर एक पुरोगामी महाराष्ट्र ही ओळख आहे म्हणून मला खात्री आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला जी शिफारस केली आहे की के कामाच्या ठिकाणी आता ज्या ज्या आय सी कमिटी आहेत त्यांचं ऑडिट हे कंपल्सरी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी शासन निर्णय हा राज्य शासनाने करावा अशी मागणी राज्य महिला आयोगाने केली तर ती लवकरच होईल हा विश्वास या निमित्तानं वाटतो जेणेकरून मोठ्या प्रमाणात कामाच्या ठिकाणी ज्या महिला काम करतात त्यांना चांगल्या पद्धतीची सुरक्षितता मिळेल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करते